तुमचं घर तुम्ही खूप छान बांधलेलं आहे, इंटेरियर खूप सुंदर केलेलं आहे आणि बाहेरनं घराचा लुक खूप सुंदर दिसतोय आणि त्याच्यामुळेच खूप लोक आकर्षित होतात. बऱ्याच लोकांची नजर घरावरती देखील पडते, करतात खूप सुंदर घर आवडलंय असं देखील खूप लोकांना होतं. परंतु अशा लोकांमध्ये काही लोक असतात ज्यांच्यामध्ये खूप निगेटिव्हिटी असते, जलसी असते आणि अशा वेळेस याचा त्रास तुम्हाला होतो, त्याला म्हणतात नजर लागणं. तर बरेच लोक म्हणतात ह्याच्या मागचं सायंटिफिक रिझन. काही लोक सायंटिफिक रिझन दरवेळेस शोधत बसतात. मित्रांनो, ह्या गोष्टीचं कुठलं असं सायंटिफिक रिझन येत नाही, परंतु नेहमी घरामध्ये आजारपण, कटकटी, घरामध्ये कोणाचं न पटणं, घराला नजर लागणं ह्या गोष्टी देखील असतात. घराच्या बाहेर मंगळवारच्या दिवशी एका माकडाची प्रतिमा, एक माकडाचा फोटो नक्कीच लावू शकता किंवा सेलोटेपने चिटकवू शकता, परंतु तो लाल रंगाचा माकड पाहिजे. नजर पीडा असेल ही नक्कीच तुमची दूर होऊन जाईल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी.